भरपूर थंडीमध्ये राहून आलेले ते तुम्हाला मी पुढं सांगलच. तर आता तुळशी पुढं रांगोळी घेतली, आंघोळ वगैरे झाली आहे, फ्रेश झाले. म्हणलं पहिले आज गुरुवारी तुळशीची पूजा झाली पाहिजे आणि बाकीचे कामं नंतर करू. नाहीतर रोज काय होतं की बाबा मुलांचं आवरलं की नंतर मग घरातले कामं आम्ही करतो आणि शेवटी देवपूजा, रांगोळी, तुळशीची पूजा असं चालत असतं. आता रोज तर काही तुळशी पुढं रांगोळी वगैरे काढत नाही, कारण सध्या आता लई गडबड चालू आहे. कारण आता दिवसभर आपण फक्त चॅनल ज्या चॅनलवरती ज्यावेळेस व्हिडिओ टाकत होतो त्यावेळेस काही नाही, दिवस आपलाच होता. पण आता काय झालंय, दिवसेंदिवस आपल्या स्टुडिओच्या बुकिंग वाढत चालल्यात आणि दिवसभर लाईव्ह वगैरे सगळं हँडल करावं लागतं. म्हणल्याच्या नंतर मग दिवसभर टाईम भेटत नाही. मग गरबड्या गरबड्या सकाळ सकाळ काम आवरायचं आणि मग पुढची कामाला सुरुवात करायची. तर म्हणलं चला आज सगळ्या कामाच्या अगोदर तुळशीची पूजा करून घ्यावी. तर रांगोळी काढायचं काम चाललंय, त्याच्यामध्ये आमची चिंटू आणि आपली स्वीटी दोघं जण माझ्यापाशी आले. कारण आता चिंटू मी काय करते हे मात्र चांगलं निहाळतोय, कारण की त्याला पुढं काय करायचंय ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ पुढं त्याचं सांगितलेलंच आहे. कारण हा महाशयला रांगोळी म्हणलं की त्याला लय आनंद होता, कारण लहान बाळ आमच्या घरामध्ये ध्रुव आणि ध्रुवाच्या नंतर चिंटूच आहे. पहा तर तो कसा मी पुढं तुम्हाला सांगते. तर पहा आज मस्तपैकी तुळशी मातेची पूजा झाली.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे बघा. सकाळच्या वाजलेले तर आता पावणे आठ आणि मस्तपैकी आता बाहेरचं झाडून जुडून झाले, छानपैकी सडा झालाय, रांगोळी झाली तुळशी पुढं आणि तुळशीची पूजा पण झाली. पहा तर पहा सकाळ सकाळ चिमण्यांचा चिवचिवाट कानावरती पडला की अगदी मन अगदी फ्रेश होऊन जातं. तर तसंच बघा चिमण्यांचं घर म्हणजे आपला जंगल विलास, त्याच्यामुळं चिव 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 त्यांचं चालूच आहे. तर म्हणलं चला आज जरा दोन तीन दिवसापासून काय झालंय की इतकं असं धुकं पडतंय सकाळ सकाळ, ऊन अजिबात पडत नाहीये, मधनंच पाऊस येतोय आणि मधनंच थोडंसं ऊन पडतंय. तर ह्या असं वातावरण झालं ना की डायरेक्ट मला आठवण आली याची पंजाबची, कारण तुमच्या छोट्या फौजींसोबत मी होते त्यावेळी तिथलं वातावरण म्हणजे नको नकोसं वाटणार वाटणारं वातावरण आहे. तर ते काय होतं तिथं तिथलं जे वातावरण आहे कंटिन्यू तिथं धुकं असतं, म्हणजे कसं की ऊन ज्या शक्यतो खूप कमी प्रमाणापड मध्ये पडतं आणि कंटिन्यू इतकी थंडी इतकी थंडी, कपडे वाळत नाही आणि बाहेरचं वातावरण क कंटिन्यू धुक्याचं. कधी कधी ते समोरचं माणूस पण म्हणजे दिवसा दुपारी दोन असो, संध्याकाळचे चार असो किंवा सहा असो, म्हणजे असं उभं राहिलं ना की समोरचा व्यक्ती आपल्याला दिसणार नाही.
थोडासा जरा थोडा डिस्टन्स जर असला तर इतकं भयंकर प्रमाणामध्ये धुकं असतं. गाडी चालवल्या चालवणाऱ्याला सुद्धा खूप जपून गाडी चालवावं लागते, कारण समोरचं दिसतच नाही म्हणल्याच्या नंतर काहीच ऑप्शन नसतं. आणि थंडी म्हणजे बापरे, इतकी भयंकर थंडी असती की नको नको वाटणारी. तर थोडे दिवस होते मी सोबत त्यावेळेस असं वाटायचं इथून पळून जावा, बरं आहे आपलं अहिल्यानगर, आपलं महाराष्ट्र, सगळे ऊ ऊन काय असो, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा थंडी असो, तिन्ही ऋतूंमध्ये काही एवढं जास्त नसतं. उन्हाळ्यामध्ये पण सबदून जातं, कारण आता डोंगराच्या कडेला घर आहे, इकडं पण मोकळी हवा आहे, एवढा उन्हाळा जाणवत नाही. थंडीच्या दिवसामध्ये पण सकाळ संध्याकाळ फक्त थंडी लागती आणि दिवसभर मात्र काही नाही. आणि त तसं तिथं मात्र दिवसभर पण स्वेटर म्हणजे गरम कपडे जे म्हणतो ना आपण ते अंगातून काढायचेच नाही अक्षरशः. तिकडं आपल्या इकडं जसे कॉटनचे ड्रेस वगैरे भेटतेत मार्केटमध्ये, तसं त्यांच्या तिकडं डायरेक्ट स्वेटरचे उलनचे मटेरियल भेटतात, ड्रेस भेटतात रेडीमेड. म्हणजे असं असतं. थंडी नावाची जी प्रकार आहे तो खूप जास्त प्रमाणात आहे तिथं. तर चला असो, तर त्याच्यामुळं काय होतं तिथं बरेचसे निलगिरीचे वगैरे त्या साईडला झाडं भरपूर असतात. आणि तिकडं म्हणजे ज्यावेळेस थंडी असती त्यावेळेस म्हणजे असं तुम्हाला हिरवा जो गवत आहे किंवा हिरवं झाडे या अजिबात पाहायला मिळणार नाही, कारण की पूर्ण झाडांच्या पानाची जी गळती आहे ती सगळी सगळी होऊन जाते, अक्षरशः काड्या राहतात अशा नुसत्या आणि पानं सगळे गळून जातात. तर तसंच आता आमच्या तुळशी मातेचं सुद्धा झालेलं आहे दारातलं, दोन तीन दिवसापासून धुकं पडतंय, तर जरा सुकल्यावानी झाली बघा. आता थोडंसं पानाला मागून कीड सुद्धा लागल्यावानी झालेली, पांढरं पांढरं काहीतरी दिसतंय. तर म्हणलं चला त्याला थोडासा उपाय करावा. तर दरवेळेस मी काय करत असते, तुळशीच्या पानाला असं कीड वगैरे जर लागली लागली तर हळदीचं पाणी त्याला टाकत असते. तर आता तसंच हळदीचं पाणी म्हणलं आज गुरुवार पण आहे, चला दोन्ही काम होऊन जाईल आणि तुमच्यासोबत पण शेअर करणं होईल. तर पहा हळदीचं पाणी करून घेतलंय, एक एक दीड चमचा फक्त हळद घेतली आहे घरातली जी आम्ही दळून आणली होती ही हळद हळकुंडाची, हळकुंड वाळवली आणि मग ती दळून आणली. गेल्या दोन वर्षापासून ती दळून आणलेली आहे, ती तशीच आहे अजून, तर तीच कालवली आहे. आणि आता बघा हे तुळशीच्या मुळाला टाकते मी. आतून जी कीड वगैरे लागलेली असती आपल्या मातीमध्ये किडे वगैरे, तर त्यांनी हे होऊन जातील, मरून जातील ती. तर आता हे पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून मला जावं वाटेल तेव्हा मी हे करत असते, टाकत असते तुळशीला. आणि त्याच्यानंतर इकडं बघा हे रुईचं झाड पण आणि आपलं शमीचं झाड पण, हे दोन्ही पण सुकले होते, पण आता सगळे चांगले रोपलेत बघा. म्हणतात ना तुळस ही दारामध्ये असलीच पाहिजे, कारण ती आपल्या घरावरती येणारं संकट टाळत असते, पहिले स्वतःवर घेत असते. आणि त्याच्यानंतर त्या त्याच्यामुळेच बघा काही टायमाला आपल्याला संकेत देते तुळ तुळस, आपल्यावर जर काही संकट येणार असले तर ती थोडीशी सुकती. तर तसंच हे झालं होतं, तिन्ही तिघ तिघं पण एकदम असे सुकल्यासारखे झाले होते. तर आठ दिवसापूर्वी थोडीशी ही जी माती वगैरे ही थोडी खोदली मी, आणि मग आता पहा परत फुटले पूर्ण हे शमीचं झाड पण आणि तिकडचं रुईचं झाड पण. तर बघा छानपैकी पूजा झाली आणि राहिला कीड लागलेल्या पानांचा, तर याच्यावर आहे ना थोडंसं कोरडी हळद टाकून देते, म्हणजे हाय ते पण कीड निघून जाईल आणि तुळस मात्र टवटवीत होईल. तर आता हे जे थंडीचे दिवस सुरू झाले की सगळ्यांच्याच तुळशीला म्हणजे पिवळे पानं पडते किंवा पानांची गळती होती, तर असं होणारच आहे. तर का आता तिथं काय करायचं बायका की तुळस सुकावं नाही म्हणून आता बघा हरियाणा त्या साईडला म्हणजे तुळस ही सगळीकडेच पवित्र मानली जाते, सगळेच तुळशीची पूजा करतात सगळ्याच साईडला, जम्मू असो, काश्मीर असो, हरियाणा असो, म्हणजे सगळ्याच साईडला, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, सगळीकडच्या बायका तुळशीचं म्हणजे पवित्रता ही सगळीकडेच आहे. तर त्या पण रोज सकाळ सकाळ पूजा करायच्या तुळशीची ना. तर त्या काय करायच्या, जास्त थंडी असल्यामुळे ना पानं गळ गळू नये यासाठी ना त्या म्हणायच्या दीदी उसके ऊपर ना चुनरी डाला करो, म्हणजे चुनरीने म्हणजे जे पण काही आहे ते चुनरी म्हणजे आपलं कपड्याने झाकून टाकायची तुळस, म्हणजे तिचं पान गळती होणार नाही जास्त. तर त्यांची कंटिन्यू अशी तुळस झाकलेली असायची, तर त्याच्यामुळं टवटवीत राहायची एवढ्या थंडीमध्ये पण. बाकी तुम्हाला कुठंच हिरवगारपणा दिसणार नाही, कुठंच म्हणजे गवत नाही, सगळं वाळून जाणार, कुठं झाडांची गळती पानं गळणार, पण तुळस मात्र टवटवीतच दिसती. तर बघा तसंच आता बघू आपल्या इकडे काय अजून थंडी नाहीये एवढी, तर आता त्याच्यानंतर मग ला टाकून देईन मी पण याच्यावर जर वाटलं काही तर. चला असो. तर आता बघा आमचे चिंटू आणि स्वीटी दोघंच्या दोघं टक्क लावून बघतायत मी काय बोलते काय नाही बोलत. आता ही जी रांगोळी काढली ना ही पाच मिनिटामध्ये डायरेक्ट हा चिंटू पुसून टाकणार आहे. ती काय म्हणतात ना लहान लेकराचं कसं असतं, एकदा आता ध्रुव लहान होता तेव्हा सगळं रांगोळी पुसून मिसून मोकळा व्हायचा, ठेवतच नव्हता. एकदा दोनदा त्याला मारलं तेव्हापासून काय मग नाही पुसली, पण तो बंद झाला आणि हा महाशय मात्र सुरू झालाय बघा. कारण दिवाळीच्या दिवशी पण जास्त नाही मोठी काढली, थोडीच होती, पण त्यांनी रांगोळी काढला आणि घरात गेलं गेलं रे गेलं की लगेच महाशयने अख्खी रांगोळीवरती जाऊन डायरेक्ट झोपला. तर मग मला काय वाटलं ध्रुवनीच रांगोळी पुसली की काय काय माहिती. तर मी ध्रुवालाच बोलवलं आणि म्हणलं ही रांगोळी कोणी पुसली सांग लवकर, तूच पुसली ना? म्हणला नाही मम्मी मी नाही पुसली. म्हणलं तूच पुसली, तुझ्याशिवाय हे कामच नाहीये. तर मग आर्यननी मला सांगितलं, म्हणला नाही मावशी चिंटू बसला होता त्याच्यावरती आणि मी हाकललं. तर आणि खरोखर बघितलं तर अख्ख्या रांगोळीच्या रंगांनी रंग कलर कलर झाला होता बिचारा. तर आता तो ठेवणारच नाहीये. मी ज्या तुम्ही बघितलं ना मागं आपण रांगोळी काढीत होते ना, त्याच्या जवळच फक्त ते बघणार, त्याच्यावर बसून बसणारच आता. तर चला आता सकाळ सकाळ चिमण्यांना थोडंसं तांदूळ टाकते आणि पुढच्या कामाला सुरुवात करते. तर चला आता इथं टाकून देते. आता इथं होत्या चिमण्या, तर सकाळ सकाळ झाडू मारला, त्याच्यानंतर उडून गेल्या, कारण त्यांना इथं खायला काहीच दिसलं नाही. पण आता टाकलंय बघा, त्यांना माहिती रोजची जागाच आहे त्यांची, तर इथं येऊन बरोबर खाणार आहेत आता त्या.
आमच्या चंदन कस्तुरीची आणि आमच्या चिवताईंची जागा मात्र हीच आहे. त्यांना माहिती इथं खायला मिळतं आपल्याला, ते बरोबर इथं येणार. आता मी आहे म्हणून येत नाही येत, तर चिव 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 आवाज त्यांचा चालूच आहे. आता मी गेले की बरोबर इथं येऊन खाणार. चंदन कस्तुरी तर सकाळ सकाळ बाहेर गेलेत बघा. आजकाल आतमध्ये थांबायला नकोच म्हणतेत. आता थोड्या वेळाने खायला हाका मारली ना स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग येतील बघा आवाज दिल्याच्या नंतर. पण क तरी पण आता काय झालंय, त्यांना बाहेर जायला सोकलेत त्यांची आणि बाहेरच्या जे पण आहे कुत्रे सगळे, त्यांची सगळ्यांची मैत्री झाली, त्याच्यामुळं कुत्रे त्यांना काही करत नाहीत आणि त्यांना पण भीती नाही वाटत आता, नाही तर पहिले घाबरायचे. आणि आता झालंय काय की काय म्हणतात ना बडा खाना, त्या इथलचे जे बिहारी भाभी लोक ते आहेत ना, तर त्यांच्या इथं जातात. ते काय करतात, उरलेलं जे पण आहे त्यांचा भात वगैरे त्यांना भली मोठी त्यांनी थाळी काही केली आहे आणि तिथं जाऊन हे दोघं जण बरोबर खाते. आणि आता त्या दिवशी मी म्हणले भाभी रोज डालते हो क्या आप इनको खाना, म्हणले हा भोजन के लिए आते हमारे इधर वो. म्हणलं चांगलं आहे बाई, ताई म्हणली चांगलं आहे बाई भोजन यांचं, तिथं जाते. तर मग दाजींला आले आले ताई म्हणली की चंदन कस्तुरी कुठं जातात माहिती आहे का जेवाय भोजनाला? दाजी म्हणले म्हणजे भोजनाला म्हणजे, तर म्हणलं तिथं जातात ते भोजन करायला. मग सकाळ संध्याकाळ त्यांनी भली मोठी ती थाळी टाईप प्लेट केली, पाणी ठेवतात त्यांना आणि ते तिथंच सोकले जाता खायला. चला असो कुठं का होईना खाणं महत्वाचं आहे, पोट भरणं महत्वाचं आहे. पण आता त्या भाता भात तर त्यांचा आवडतीचा आहे आणि ते लोक जास्त भातच खातेत, त्याच्यामुळं तिथंच चोकलेत जरा जायला. तर चला असो, आमच्या बाबांचं सकाळ सकाळ धोतर धुवून वाळायला टाकले. आता अजून अर्धा तासाने सुकलं की लगेच घरात घेणार, त्यांना जमतच नाही. त्यांनी तिकडं ऊन वारा पाऊस, आपले कपडे वाळू नाही वाळू, पण त्यांना मात्र सकाळ सकाळ त्यांचं धुवून वाळू घातलंच पाहिजे आणि वाळलं का घरात लगेच त्यांना घेतलंच पाहिजे. तर किती पाऊस आला आणि काय आला ना, असं एकही दिवस होत नाही की बाबा आपले कपडे नाही वाळत पण त्यांचं धोतर कधी वाळलं नाही असं कधी होणारच नाही. लय घाई असते त्यांची, अंधारे तोच उठणार, अंधारे तोच आंघोळ करणार आणि मग तिथून पुढं त्यांचं लगेच सुरू होतं सगळं. तर चला असो, पुढच्या कामाला सुरुवात करते आता.
तर पहा त्याच्यानंतर म्हटलं चला आज इडली बनवावं. तर कालच्याच व्हिडिओ खाली नंतर कमेंट बघितल्या मी की जसं इडलीचं भांडं दाखवलं तर बऱ्याच ताई म्हणल्या की तुम्ही इडलीचं पीठ कसं भिजवता, कशी बनवता, त्याचं रेसिपी शेअर करा. तर मला अगोदर जर माहिती असतं तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर केली असती, कारण की दोन दिवस झाले की आमच्या ध्रुव बाळाला मात्र इडलीची आठवण येते, इडली आणि डोसा. सकाळ सकाळ त्यांना टिफिनला डोसे बनवून दिलेत मी आणि इडली म्हणलं दुपारचे स्कूलमधून आले की मग होईल त्यांना. तर मला माहिती असतं तर अगोदरच मी तुमच्याशी रेसिपी शेअर केली असती, पण ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही, नंतर शेअर करील. तर पहा नवीन भांडं आलं की त्याच्यावरती अशा पद्धतीचे स्टिकर असतात पहा, आणि ते असे डायरेक्टली काढले की घासणी जरी घासलं तरी तेवढी जागा खराब होती, म्हणजे क्रॅश जातात. तर भांडं गरम करून घ्यायचं कधी पण, पातीला असो आणि काही पण, आम्ही असंच करतो. आणि मग थोडं गरम झालं, कोमट झालं की म्हणजे वरच्या वरती स्टिकर निघतं बघा. आणि विदाऊट गरम करता जर काढलं तर अशा पद्धतीचं त्याच्यावरती डाग पडतो, म्हणजे ते निघत नाही, असं विचित्रच त्याच्या भांड्यांवरती असं स्टिकरचं लागून जातं. तर म्हणलं चला आज कसली भाजी बनवा नाश्त्यासाठी. तर आता डोसे वगैरे दिलेच होते बनवून, आर्यनलाही तेच दिलं. आणि म्हणलं आता इडली दुपारच्याला बनवली, कारण आर्यनलाही इडली आवडती, ध्रुवालाही आवडती, रुद्रालाही आवडती. म्हणलं आज बनवावं मुगाचं मेदगं. तर मूग कच्चे मूग थोडेसे भाजून घेतले आणि उकडून घेतले चांगले गाळ. त्याच्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याची पेस्ट करून घेतली पहा मिक्सरमध्ये. आणि सिंपल आणि स्वीट अशी रेसिपी पहा. बऱ्याचदा मी तुमच्यासोबत रेसिपी रेसिपी शेअर केलेली आहे, पण एवढं आहे की ताई म्हणजे व्हिडिओ एडिट करती, त्याच्यामुळे तुम्हाला कळालं नाही कधी की मी कुठली भाजी बनवली आणि कुठली नाही. तर चला असो काही प्रॉब्लेम नाही. आता पहा तेल गरम करून घेतलंय आणि त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकून दिली सगळी, अद्रक ल आपलं सॉरी लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्यांची. तर ही जी रेसिपी आहे याची मेदग्याची, मेदगं म्हणतो आम्ही आमच्या साईडला मेदगं. तर ही जी रेसिपी ती अक्कांची रेसिपी आहे, अक्का बनवायच्या असं एकदम साधं आणि सिंपल, पण खायला टेस्टी लागतं आणि हेल्दी खूप आहे. तर हळद आता कधी कुणी टाकतं नाही टाकत, पण आज म्हणलं चला टाकूयात, कारण की भाजीला जर रंग असला तर आमचा ध्रुव मात्र येल्लो कलरची भाजी येल्लो कलरची भाजी म्हणून म्हणून खातो. तर म्हणलं चला असं टाकूयात, नाहीतर अदरवाईज नाही टाकत कधी. तर त्याच्यानंतर दाताखाली थोडेसे शेंगदाणे आले की कडणामध्ये एकदम भारी लागतेत, तर ते सुद्धा थोडेसे बारीक करून टाकलेत. आणि त्याच्यानंतर बघा आता इडलीच्या भांड्यामध्ये इडली झाली आहे. कालच एका ताईंनी कमेंट केली की या इडलीच्या भांड्यामध्ये इडली व्यवस्थित होते का ताई, कारण की माझी होत नाही म्हणल्या, माझी खराब झाली त्याच्यामुळं. तर पहा आमची छान झाली, फर्स्ट टाइम मी केली आहे नवीन भांड्यामध्ये इडली, पण छान झाली, स्पॉन्जी झाली आणि मस्त झाली आहे, कारण मी एक खाऊन पण बघितली बरं का. तर चला सगळं किचन वगैरे सगळं स म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे, किचन साफ करायचं राहिले, पण म्हणलं त्याच्या आधी सगळं झाडू वगैरे मारून घ्यावा, कारण आता अंगण तर सगळं फ्रेश झालंच आहे, जा बाहेरचे झाडा रांगोळी सगळं झाडं म्हणलं, पण आता घर पण करू, कारण उठल्या उठल्या एकदा झाडू मारला होता, पण तरी नंतर मन लावून ज्या जोपर्यंत झाडू मारत नाही काने कोपरे तोपर्यंत माझ्या मनाची शांती होत नाही. कारण की काही वेळेला ताई जरी स्वयंपाक करीत असली ना तरी पण माझ्याकडे झाडू पोशाचं काम असतं, पण भले एक तास दीड तास लागू द्या, पण वरती अगदी पायऱ्यांपासून खाली हॉल, किचन, आर्यनचा बेडरूम, काने कोपरे सगळं व्यवस्थित मला लागतं, झटकून झाटकून सगळं टापटीप जिथल्या तिथं ज्या त्या वस्तू ठेवायच्या. कारण आमचं ध्रुव आणि रुद्र, रुद्राला जरी आता कळायला लागलंय, पण ध्रुव बाळ मात्र आमचं सगळ्या वस्तू इकडच्या तिकडं करत असतो आणि अस्तव्यस्त सामान करून टाकतो, त्याच्या खेळण्या एकीकडं, सगळं काही एकीकडं असतं.
मग ते उठलं का सगळी गोष्टी जिथल्या तिथं ठेवायच्या आणि झटकून झाटकून घ्यायचं सगळ्या गोष्टी आणि मग प्रॉपर कोपरे कापरे धरून झाडू मारायचा. तर चला झाडून वगैरे सगळं झालंय, पोछाही मारून झालाय आणि मग राहिलं फक्त किचन कट्टा साफ करायचा. तर म्हणलं तोही करून घेते आता, कारण की स्वयंपाक झाला आणि नुसतं कपड्याने किचन पुसलं की ते मनाला म्हणजे काय म्हणतात ना, बरं नाही वाटत, असं कुठंतरी हरवल्या हरवल्यासारखं वाटतं की आवरलं नाही बाई, आवरलं नाही बाई असं होतं. तर रोज काय करत असतो आम्ही, असं धुवूनच घेतो, घासून घेतो किचन कट्टा.
तर पहा त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, म्हणजे चांगले पाच सहा वाजलेत बघा आता. आणि पोरं वगैरे मगाशी स्कूलमधून आले आले जेवण वगैरे केलंय, सगळं झालंय, आमचा पण लाईव्ह संपला, सगळं झालं. आणि म्हणलं आता औषध त्यांना द्यायचंय, तर ते कसलं, आता बऱ्याच दिवसापासून तुमच्या एक ताई विचारत होते की ताई तुमच्या रुद्राचं पोट सारखं दुखायचं, तर नेमकं ते कशाने नीट झालं, त्याच्यावर काय इलाज केला तुम्ही का ते सांगा म्हणून. तर म्हणलं चला आज औषध त्याला द्यायचं होतं तर तेच औषध म्हणलं तुम्हाला दाखवून द्यावं, कारण काय सांगता येतंय की बाबा ह्या औषधाचं जे आहे म्हणजे जनताचं औषध जेव्हा आपण म्हणतो तर ते म्हणलं तुमच्यातल्याच काही मैत्रिणींना फायदेशीर ठरल दाखवल्या सरशी, म्हणून म्हणलं दाखवा. तर बघा आमचा हे आपण याला बी सर्दी खोकला झालाय, खोकतोय चांगला, मगाच्यापासून स्कूलमधून आलाय तसा सुकल्यासारखा आहे. तर चला दाखवते, तर ते ते तो पण खोकतोय. तर चला असो, काय होतंय आजकाल मुलं हँडवॉश करत नाहीत, हात धुत नाहीत, काही पण तोंडात घालतात. हे बघा, तोंडात नको घालू, काही पण तोंडात घालतात. परत आता पहिल्या खाण्यामध्ये आणि आत्ताच्या खाण्यामध्ये बराचसा फरक आहे. हायजेनिक खात नाही, काय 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 चिप्स पॅकेट, कुरकुरे, मॅगी, हे ते बरंचसं काय काय असतं बाहेर, बाहेरचं पण दुकानातलं काय काय असतं. तर पहिले जुन्या याच्यामध्ये हे असले प्रकार नव्हते, पण आता काय झाले की याचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे मुलांना पोटदुखीचा प्रॉब्लेम हे कंटिन्यू होतो. आणि ह्याला तर मात्र कंटिन्यू पोटदुखीचा प्रॉब्लेम होतो. मैद्याचे पदार्थ वगैरे काही खाल्ले की होतो, पण एवढ्यात मात्र त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर ते कशामुळं की जसं मागं डॉक्टरला दाखवलं होतं तेव्हा पण, आणि आपल्याला बघा आठवतंय लहान असताना बालवाडीमध्ये जायचो आपण किंवा मग शाळेमध्ये, तर सहसा अजून पण बालवाडीच्या जे छोटे मुलं आहेत त्यांना जंताची गोळी दिली जाते बघा, सहा महिन्यातून, वर्षातून, सहा महिन्यातूनच दिली जाते शक्यतो बालवाडीमध्ये. तर ती वरणच येतं सरकारकडून, ती गोळी चावून चावून खायची, ती जंताची असती. तर मग ते त्यांनी काय होतं, मुलांचं पोटामध्ये जे पण जंतू असते, किडे असते ते मरतात आणि मग पोटदुखीचा प्रॉब्लेम होतो, कमी होतो. पण आता हा पण मोठा झालाय आणि तो पण झालाय, मग आता यांचा बालवाडीचा तर काही विषयच नाही. तर म्हणलं चला त्या दिवशी दाजी मला सहज आठवण आली, म्हणलं आता बरेच दिवस झालेत यांना काही जंताचं औषध दिलेलं नाही. तर आता म्हणलं देऊयात. तर आता तेच म्हणलं जेवण वगैरे करा, एक तुम्हाला दाखवते कोणती बॉटल आहे काय आहे, एकदम स्वस्त बसती.
तर हे पहा अशा पद्धतीचं आहे. तर याच्यामध्ये कंपन्या आता बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत बघा. तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही घेऊ शकता डॉक्टरांच्या सल्ल्याने. आता ही आम्ही आणली, तर त्याची काय दहा एम एलची बॉटल आहे आणि प्राइस काय वीस रुपये फक्त. पण खरं तर आहे ना ही जनताची बॉटल आहे ना, म्हणजे मुलांना सहा महिन्यातून आठ महिन्यातून एकदा द्यायला म्हणजे द्यायलाच पाहिजे, कारण या बाहेरच्या खाण्याने ना हे त्रास मुलांना जास्त वाढलेत पोटदुखीचे आणि आपल्याला त्याचं कारण समजत नाही. तर आता दोघांना पण ही पूर्ण बॉटल दहा एम एलची देऊन टाकायची जेवण करून आता, की म्हणजे बरं होतं जरा.
खरं तर हा हे जे आहे ना औषधाचा हा जो प्रकार पोटातले किडे मारण्याचा किंवा जंतू मारण्याचा, तर हे खरं तर आहे ना मोठ्या माणसांनी सुद्धा घ्यायला पाहिजे. कारण की मागच्या वेळेस ध्रुवची तब्येत खराब होती ना, त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये गेलतो तेव्हा विषय झालता. तर तेव्हा डॉक्टर म्हणले तर मोठ्या माणसांनी सुद्धा हे म्हणजे हेच औषध नाही, म्हणजे मोठ्या माणसांसाठी दुसरं औषध असतं, गोळी असो काय, तर एक तरी घेतलं पाहिजे. ज्यांना पहा पोटदुखीचा जास्त त्रास आहे त्यांच्यासाठी. मग पुढं जाऊन काय होतं ते अपेंडिक्स वगैरे बरंचसं काय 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 पोटदुखीचं प्रमाण वाढतं, ते छोटे किडे मोठे होतेत आणि त्याचं ते ऑपरेशनवरती जातं. तर चला असो, मला वाटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावं, काही ताईंना ज्यांना माहीत नाही त्यांना माहिती होईल, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ म्हणजे माहिती असलं तर बरं बरंचसं फायदा होईल, म्हणजे मुलांना तुम्ही देताल तर बऱ्यापैकी म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर बऱ्याच दिवसाचा हा टॉपिक मला घ्यायचा होता की याचा पोटदुखीचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह झाला, पण आज सांगू उद्या सांगू असं करून करून तो मात्र विसरून गेलाच आणि परत तुम्हीही विचारलं नाही, पण सहज या औषधावरून मला लक्षात आलं, म्हणलं चला आता घेतल्यासारखी देण्या द्यायच्या टाय वेळी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करावं. चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना बाय, धन्यवाद.